महाराज म्हणतात अशक्य ते तुम्हा नाही नारायणा. कशाला? निर्जीव चेतना अनावया. निर्जीवामध्ये चेतना आणण्यासाठी तुम्हाला काय अशक्य? करा लेकरू जिवंत. झालं का नाही झालं सांगा. असे काही अभंग तयार झाले, त्याला नैमित्तिक अभंग म्हणतात. कसले नैमित्तिक? मला माझ्या अभंगात प्रवेश करायचा आहे. तसंच आजचा जो अभंग आहे असा नैमित्तिक तयार झालेला आहे, असा सहज तयार झालेला आहे. कसा बघायचा? त्या कर्नाटकामध्ये बिदर जिल्ह्यात शाली नावाचे एक गाव, आणि त्या शाली नावाच्या गावामध्ये वामन भट्ट नावाचा एक ब्राह्मण राहतो. कोणता? वामन भट्ट. तुम्हाला बोर नाही व्हायला? होय, बोर व्हायलंय का? नाही. वामन भट्ट. मला वाटलं नव्हतं एवढी माणसं येतील, बाया खूप बोर आहेत, बघा तिकडं बघावं तिकडं, मग तेव्हा थोबाट नाही कशा बघायला इकडं बघा, माया विश्वास ठेवा, एवढा विश्वास नाही का सांगा. वामन भट्ट आणि त्याच्या पत्नीचं नाव होतं पार्वती. ही दोघ जण राहतात. ती राहत होती कुठं? शालीला, बिदर जिल्ह्यात, बिदर कर्नाटकात. काही कामानिमित्ताने ही दोघ जण बारामती आणि जेजुरी, बारामती जेजुरी रस्ता आहे, त्या रस्त्यावर मध्ये एक स्टॉप आहे, त्याला मोरगाव सुपा म्हणते. कोणतं सुपा? ती मोरगाव प्रसिद्ध आहे कशासाठी? अष्टविनायकापैकी एक गणपतीचं स्थान आहे, त्याचं नाव मोरेश्वर. काय नाव आहे? मोरेश्वराचं देवस्थान आहे. त्या मोरेश्वराच्या देवस्थानावर राहायला लागेल. साहजिकच परमार्थाची आवड आणि गणपतीचं मंदिर म्हणल्यावर माणूस जात आहे का नाही दर्शनाला? रोज जायचे. रोज जात असताना जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष निघून गेली. किती वर्ष? अठ्ठेचाळीस वर्ष. गणपती बाप्पा प्रसन्न झाले, तुमच्या भक्तीवर मी प्रसन्न आहे, काय इच्छा काय आहे? काही नाही देवा, एकच आहे, पुत्र मे राज्य सर्व दुःखाय कल्पते. अडचण एकच आहे, पानाड्या नाही. काय नाही? पाणी पाजणारा नाही. कोण? एखादा तरी पोरग म्हणा, एखादा तरी पाणी पाजायला पाहिजे की पानाड्या नाही. देवा नाही काय अडचण नाही. मग देवा एखादं लेकरू आमच्या पदरात झाला, एखादा नाही, मी स्वतः तुमच्या पोटी जन्म घेणार. आणि मोरेश्वराच्या कृपेनं लेकरू झालं, मग त्याचं नाव मोरया ठेवलं. काय ठेवलं? गणपती बाप्पा ही मोरया का म्हणते माहिती तुम्हाला? का म्हणते ती? त्याचे हे कारण आहे, सांगतो आता. मोरया का म्हणते? नाव मोरया ठेवलं. हळूहळू मोरया लहानाचा मोठा व्हायला लागला आणि लहानाचा मोठा होत असताना तपश्चर्या करण्यासाठी पुण्यामध्ये पवना नदीच्या तीरावर ताथवडे नावाचं गाव. त्या ताथवड्याच्या ठिकाणी एक झोपडी बांधली, तिथं राहायला लागली. कोण? मोरया गोसाई. मोरया गोसाई म्हणजे मोरया. आणि एकांतात पण माणसं बसू देते का सांगा. पुण्यातले माणसं हळूहळू हळूहळू ख्याती पसरली ना आणि दर्शनाला यायला लागली. ती चिंचवडचे काही माणसं दर्शनाला आले तिथं. कुठले? पिंपरी चिंचवड दर्शनाला. आणि भावनिक असल्यामुळे म्हणले इथं डोंगरात राहण्यापेक्षा आमच्या गावाला चला, तुम्हाला मठ बांधून देतो. नेलं तिथं. कुठं? मी माझी शपथ हनुमान घेईन बघा, तुम्ही बोलत जा. मी आधी दोन तीन खळे करून आपलं हे कीर्तन करून आलो. खळे आलं खरं बोलत आहे कधी कधी माणूस, लक्षात आलं का नाही? आणि अजून दोन करायचे मला, त्यामुळे तुम्ही खरं सांगा मला. कुठं आले? चिंचवडला. माणसाने आणला लागलं तू मठ बांधला आणि राहायला लागले. पण ते मोरगावचं संपलं ना. पण दर चतुर्थीला मोरया गोसावी मोरगावला जायचे दर्शनाला. असं दादा महाराज असे जवळजवळ महाराज ऐंशी वर्षापर्यंत वारी चालली. किती? ऐंशी वर्षापर्यंत. एका चतुर्थीला जायचं, पायच उचला ना, तेव्हा चलत हात जोडले, देवा त्या वारीला काही माझं येणं होत नाही, माफ कर. देवानं स्वप्नात जाऊन सांगितलं, मोरया आता तू इकडे यायचं नाही, आता मीच तिकडे येतो. आणि ते मोरेश्वर चिंचवडला आले. मोरया गोसावी नावाचं संस्थान आहे मोठं चिंचवडला गणपती. मग सगळ्यात मोठा उत्सव पुण्यात असतो गणपतीचा. माणसं इकडून गणपती बघा तिकडे जाते, जाते का नाही सांगा? मग बघा इकडे तिकडे आले ते आणि गणपती बाप्पा तिथं आले, सेवा सुरू झाली. कालांतरानं त्या मोर्याला एक मुलगा झाला आणि त्याचं नाव चिंतामणी दिलं. आलं लक्षात तुमच्या? चिंतामणी ब्राह्मण असल्यामुळे देव मानण्याची पद्धत. पण ती मरायच्या टायमाला, आता हे आपला प्रश्न मोरया का म्हणते हे महत्वाचं आहे. गणपती बाप्पा प्रसन्न झाले, मोरया तुझ्या भक्तीवर मी संतुष्ट आहे, तुझी काय इच्छा आहे? माझी काहीच इच्छा नाही, सेवा. गणपतीने शब्द दिला.